मिरजेतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाजवळ विनापरवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या एकाला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी अटक केली. याबाबत महात्मा गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हुसेन बादशाह सय्यद, वर्ष 27, राहणार हिंदू धर्मशाळेजवळ मिरज असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आंबेडकर उद्यानाच्या बाजूस असणाऱ्या झाडीत कच्च्या रस्त्यावर एकजण देशी बनावटीचे पिस्तल बाळगून असल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी त्याला पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. तर अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तल आणि 2 जिवंत राऊंड पोलिसांनी हस्तगत केले. याबाबत परवानाबाबत माहिती विचारली असता सदरचे पिस्तल बेडग येथील उमेश मदने यांच्याकडून खरेदी केल्याचे सांगितले. तर त्याकडे अग्निशस्त्र बाळगण्याचा कोणताही परवाना नसल्याचे दिसून आले. त्याच्याकडून पोलिसांनी 2 जिवंत राऊंड आणि देशी बनावटीचे पिस्तल ताब्यात घेत त्याला अटक केली. त्याच्या विरोधात महात्मा गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, प्रभारी पोलीस निरीक्षक तानाजी सावंत, सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर, स्वप्ना गराडे, अमोल ऐदळे, बसवराज शिरगुपी, संकेत मगदुम, इम्रान मुल्ला, अतुल माने, आमसिद्ध खोत, बाबासाहेब माने, अनंत गुडाळकर, रणजित जाधव, रोहन घस्ते यांनी केली आहे.